शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो, omsai farmerमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज दोन दिवसापासून केलेली कांदे भरायला सुरुवात. काल मी एकटीच होते. तर आपण या काल गोलट्या भरल्यात, म्हणलं गोलट्या खराब व्हायला लागल्यात, थोड्याशा मध्ये झाल्यात खराब. तर ह्या अशी गोलट्या आपल्या पाच जाळ्या होत्या. आम्ही एक जाळी अगोदर विकलेली परवा दिवशीच्या मार्केटला, आणि काल मी ह्या अकरा गोण्या भरल्यात. गोलटी थोडीशी मोठी साईज आहे गोलटीची, तर पटपट भरण्यात गेली ती मला. एकटीने भरल्यात मी एवढ्या अकरा गोण्या, आणि आज आपण भरणार आहे मोठा चांगला माल, कारण की तो मालसुद्धा आता खराब व्हायला लागला आहे. चला मी तुम्हाला दाखवते आमचा तो चांगला माल कसा आहे. कारण की आता भावामध्ये थोडेसे आम्ही कांदे विकायला स्थिर केले होते, कारण की भाव कमी झाले ते भरपूर. आता पण काही एवढे काही नाही, जातोय सतरा अठरा जातोय, पण चला विकावं तर लागणार आहे, कारण की हा माल खराब होण्याची शक्यता आहे का जास्त दिवस टिकणार नाही आहे. त्यामुळं केली सुरुवात कांदे भरायला आपण. मग दाखवते मी आपण आज. आता मी आज पण एकटीच आहे, आज पण काही कोणी आलेलं नाही मला मदतीला कांदे भरायला. तर आपण आज या मला वाटतं अकरा बारा गोण्या व्हायला पाहिजेत मला आज भरायला. मोठ्याला कांदा आहे त्याच्यामुळं हा कांदा भरणार आहे आपण आज इथला. कारण की आपण हे भुसारं जमिनीलगत भुसारं केलेलं आहे आपण खाली, आपल्याला जाळी नव्हती, कमी कमी पडल्या जाळ्या भरण्यासाठी, तर आपण जमिनीच्या लगत केलेलं आहे खाली, त्यामुळे हा लवकर खराब होण्याची शक्यता आहे. आणि यातला आम्ही मूग जोड निवडलेला नाही, त्यामुळे आम्ही हा कांदा अगोदर भरणार आहे आणि नंतर आपण इकडच्या ह्या जाळ्या फोडणार आहे. चला तर लागते मी कांदे भरायला. आता किती कांदे झाले, किती गोण्या होत्यात भरायचे मी दाखवते तुम्हाला संध्याकाळी. हे बघा, omsaiचे पप्पा तिकडं केळीकडे गेले होते, त्यांना खूप छान केळं भेटलेत. आमच्या केळीला केळं आले पिकलेत, माहीत पण नाही आम्हाला. आता गेले ते सहज केळी इकडं ते त्यांनी आणलेत. हे बघा, काढावं लागेल आणखी पिकलेले काढावं लागेल मग पोरं आलं काढ उतरूनच घेऊ ना डायरेक्ट खाते ना पोरं.
उतरायचं. हम्म.
मस्त असं नाजूक बारीक केळ बरं का हे, असं हे के एकल द्या एकल द्या एकल द्या. हे कोणते केळ आहेत काय माहीत नाही बरं का यांचे आम्हाला नाव, पण एकदम बारीक आणि असे गोड केळ आहे ते, गावरान केळ आहे ते.
गावरान गावरान.
हे केळे जास्त शक्यतो भेटत नाहीत बरं का खायला. चल मग संध्याकाळी काढू आपण पोरं आल्यावर.
हम्म.
दुपारीचे येते ना आज ओमसाई, धरा ना मला नको एवढे.
हम्म. दे ठेवून दे.
चला आम्हाला आज उपवा उपवास तर नाहीच आहेत, पण चला केळं पण खायला भेटलेत. गेलते तिकडं सहज ते, मी त्या दिवशी चक्कर मारली होती, मला दिसले नाहीत ते.
अलीकडेच आहे. मी सहज पाहिलं.
आठ आठ दिवस झाले असते. आणखी पुढे एक केळी आहे, बघावं लागते त्याला.
पाहावं लागेल.
मी थोडेसे गाला गा झाडाला पिकल्यामुळं थोडेसे असं निब्बर आहे, थोडेसे एक दोन दिवसांनी छान झाले असते खायला. पण चला खातोय आता पिकलेच तर. एकदम गोड केळी आहे.
कांद्याचे वक्कल केले, तीन वक्कल केले आहेत. हा पण एक नंबर कांदा काढलेला आहे आणि हा दोन नंबर काढलेला आहे आणि इकडं हा बदला आहे. आणि आपण हे गवळ लगेच भरून टाकतोय, कारण की इथं आतमध्ये राडा होणार नाही. मग अशा प्रकारे आपला हे आपल्याला यायला भेटतंय सतरा अठरा रुपये मार्केट आणि ह्या जातोय चौदा तेरा चौदाने असं रेंज आहे. आणि गोलटी गेली त्या दिवशी आपली बाराने. आता थोडीशी सरस आहे, काय माहिती काय होतंय. तर चालू आहे असं मार्केट, बघू आता परवडून नाही तर नाही परवडून, पण आपल्याला हा माल विकास लागणार आहे, भाव असो किंवा नसो, कारण की आपण तो पिकवलाय, सडून काय देणार नाही. तर चला अशा प्रकारे चालली आमची आता कांदे भरण्याची तयारी. बघू आता आपण आता किती कांदे भरतोय. हे बघा तात्या आले तिथं मी कांदे भरते. तात्या मला म्हणतात फोन कोण नाही केला, आता बॅलन्सच नाही तर फोन कसा करायचा,
मग आता मालकानं टाकून द्यायचा ना.
मला टाकीत नाहीत ना, काय करावं.
मग कामच नाही ऐकायचं काही.
पण मला तात्या काय शिकित येत, बॅलन्स नाही टाकलं काम नाही ऐकायचं.
हा,
असं कसं काय होईल तात्या, काम करावंच लागत.
गेलाच लागतो आता गावात गेला, कांदे भरायचे, गोण्या भरायच्या, जमीन उचलायची.
मग फोन करून बोलायचं का मी?
हा.
ते दावला मामाला आणायला गेले, ते बैल शेंगा करायचे ना
हम्म.
पाम
धावला धावला मेनूला फोन लावून पाहायचं, शिंग करायचे काय नाही माझ्याकडे आहे व.
म्हणजे पहा दावला मामाला आम्ही गावातून जाऊन आणलं, गावातून जाऊन आणलं जात्या होय,
हा, चालला काय हो गावात? हा, मग आता इकडे तिकडे काम होईल ना. मेनू मेनू का पाहतो.
कारण त्यांनी फोन केलता, तेच होते का
हम्म. जाऊ का?
आणतील ते कुठून, पण तुम्हाला काय करायचं.
हा, आणतो.
बरं बरं, आता काम नाही करायची इथून पुढं बरं का मी, बॅलन्स नाही तर आहे का नाही.
इथे दौला मामा आणले होते त्यांनी गावातून जाऊन. दौला मामाने फोन केला होता की मला गाडी नाही यायला, घेऊन जा म्हणून. तर ते कांदे भरता भरता गेले आणि त्यांना घेऊन आलेत. तर आमचे दरवर्षी बैलाचे शिंग दौला मामाच करत असतात दरवेळेस पोळ्याला. ते आमच्याकडे कायम येत असतात आणि आमचा लोप पण आहे. तर असं छान असे त्यांनी बैलाचे शिंग करण्याचं काम चाललं आहे इथं. बैल त्रास पण खूप देत होता, कारण की जास्त आता त्याला काम वगैरे काही नाही ना शेतीतलं, त्यामुळे जरा जास्त त्रास द्यायला लागला आहे तो आता. आम्ही आमच्याकडं बैलाचे पोळ्याला असे शिंग वगैरे करतो, आदल्या दिवशी खांदामळणी करतो आणि पोळ्याच्या दिवशी त्यांना छान अशी सजावट करतो. मालक त्याच्याकडून वर्षभर खूप असे काही काम करून घेत असतो, पण त्याला दोन दिवस पोळ्याची छान त्याची सजावट करून त्याला विश्रांती देत असतो. चांगलं खाऊ पिऊ घालतेत आणि विश्रांती देतात.
तसे अमोल भेटला आता याच्यात मला होय गावात, त्याशी आमची ग्रामसभा होती ग्रामपंचायतमध्ये, तिथं शाळेत आलता वाटतं पोरं सोडायला, थोड्या उभं राहून बोलला मग गेला.
अशा प्रकारे चाललेली आमची आता बैल पोळ्याची तयारी. तर दौला मामा आले होते शिंगा करायला आणि नंतर ते गाईचे शेप वगैरे कापायला पण न्हावे आलेले होते. त्यांचं पण तिकडं समोर आमच्याकडे एक बैल आणि माझ्या दिराकडे एक बैल असतो, तिकडे त्यांची जनावरांची शेपं कापायचं काम चाललेलं होतं, ते काय म्हणतात त्याला.
त्याच्या मागं पोरगं पळायला लागलं होतं परत, ते सोडून गेला तर परत लागलं गाडी मागं <laughs> तिथपर्यंत गेलता का परत मग.
तर मग नंतर आलते आमच्याकडे इकडं ते.
हम्म.
बैल आणला तर लय वाढला मामा यो.
येत होते घ्यायला.
हा नाही ना भारी आता जेव जरा आहे का
हा.
चांगलाच येड्यावानी करतो आता.
हो आला ना.
<laughs>
त्याच्यामुळे ते का कापायचे काय वाय तुला? हा, आता का भाऊ नाही हे काय नाही का पाहू दुसरी पलीकडे जाय. दुसरी काय गाय नाही.
गाय आहेत ना ते गाय आता जवळ येऊन देते का त्यांना.
ते मारायला पाहिजे लगेच.
मी धरते तिला. हो नाही नाही मला पण नाही धरून देणार ती.
ते घोडं कापलं तिचं राहिलं बाकी.
हम्म. ते गुतल्यात बैल धरायला तिथं, ती मला नाही धरून द्यायची.
तुला इकडे ये ना कुठून.
हम्म?
अरे काय नाही करीत ती.
मारणार नाही पण ते शेप धरल्यावर हेच करीन ना हो.
अं, जाय सांगा.
हम्म. जाऊ ते धरते मग कापा तिथं हे आता.
नाही.
कांद्याची क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर, पण कांद्याला भावच नाही मार्केटला. है ना? हे बघा आपण आता किती गोण्या झाल्या ओमत्या? दहा का? हा दहावी गुणी लावलेली भरायला. आता आपल्याला सगळ्या अकरा गोण्या भरायच्या होत्या. आत्तापर्यंत झाल्यात माझ्या पाच वाजेपर्यंत दहा गोण्या भरून कांद्याच्या. तर आपल्या माग मागच्या वर्षी कांदा पंधरा ऑगस्ट नंतर चांगले बऱ्यापैकी भाव आला त्या कांद्याला, असं वाटलं होतं पुन्हा पंधरा ऑगस्ट नंतर भाव येतील, पण काही भावात वाढ झालेली नाही आहे. चला म्हणलं कांद्यातला खर्च केला होता तो खर्च तरी निघाला पाहिजे, त्यासाठी आहे तो कांदा विकणं गरजेचं आहे. कारण की आता कांदा खराब व्हायला लागला आहे. कारण की खराब जर झाला आपण बसतो भावाची वाट बघत तर मग आपल्याला खर्च पण निघणार नाही. त्यासाठी आपल्याला माल विकावा लागणार आहे. त्यासाठी आपण केलेली आता माल भरायला सुरुवात. चाललंय आमचा हळूहळू हळूहळू रोज दहा वीस दहा वीस गोण्या भरतोय आम्ही. ओमसाईला सुट्टी असेल तर ते पण मदत करते. अशा प्रकारे चाललंय आमच्या कांदे भरण्याचं काम. साई कुठे रे?
नारळ सोलितोय.
त्याला म्हटलं तर नाही शेडमध्ये नारळ सोलायला.
काय करताय?
त्याला शेडमध्ये बोलू नारळ सोलायला, फुटाणे करून देऊ कसे पण. चल बंद बंद.
हे बघा, ओम साईच्या पप्पांनी सकाळी नारळ आणले आम्हाला पोळ्यासाठी. देवाला नारळ फोडत असतो आम्ही. साईला नारळ सोलायला सांगितले ते. साईनी बघा हे नारळ सोललं कसं. पंचवीस रुपयाला नारळ आहे साई. साईने बघा नारळ सोललं कसं आहे. तर बंद ते. हे बघा, दुपारी आपले ओम साईच्या पप्पांनी केळं बघितले होते पिकलेले. आपला घड पिकला इथं, मस्त घडपाक पिकलेला आहे. तर आपण ओम साईला खाण्यासाठी केळं काढून नेऊ म्हणलं घरी. पूर्ण नाही उतरत आपण ते आता, कारण की ते जर पूर्ण उतरली तर ती एकटी पिकती. असे आपण असेच खाऊ आता. एक तर दोन दिवस ठेवावं लागतं रोमीला. हे
हम्म.
घरचे केळं भेटतील माझ्या ओम साईला खायला आता, हे ना. ओमला लई केळं आवडते. ओमला तसे सगळेच फळं आवडते. आपल्या साईराजा किती कसे नारळ सोलतं काय ना आता. आपली निकुणी निकुणी व्हिडिओ बघितला की लगेच फोन करील. काय म्हणन ती,
मला केळ दी.
लगेच फोन येईन आम्हाला. हे ना रे, मला केळ.
हम्म.
नगरला गेले पप्पा कांदे बिंदे घेऊन तर देऊ आपण तिला पण.
इकडून पण आहे, इकडून पण आहे.
बघ मी जेवढे काढते तेवढे काढते ना. कधी पिकली रे? मी तर आता आठ दिवस झाले तेव्हा येऊन गेले ते अरे इथं इथं गेलते परत तिथून त्या गिन्नीतून त्या किवी बघितलं तिकडच्यानी. इथं बघ रे. एवढे घडायला पिकलेले होते, आणखी एवढेच असतील आता, कारण की गावरंगी तर घड काय जास्त मोठा पडत नाही, छोटाच घड असतो. पण मस्त केळे झालेत खाण्यासाठी. गावरान केळे जर का मस्त लागतात, ते गोड. चला आपण त्या केळीला बघू आता दुसरे इकडं.
हम्म.
चला
हा.
हे बघा, हे बघा इथं सुद्धा आता हा पूर्ण घड पिकलाय, पण आम्हाला माहीतच नाही पिकलेला आहे, बघितलाच नाही. आतून सुद्धा केळं आणि खाली पण असे केळं गळून गेलेत. त्या दिवशी आलतं तेव्हा काहीच नव्हतं रे. आता हे विळा आणायला लागेल हे ना रे, केळी पण तोडावं लागेल नाही.
हा.
आपण आणखी आहेत काय बघू इकडून एक घडू आता आणखी. सगळे पिकले काय काय ना. हे बरं इकडं इकडं अडचण असल्यामुळे येत नाही आम्ही जास्त.
नाही ना, तो कच्चाच आहे. आणखी एकच घड राहिला आता, तो पण कच्चा आहे आता. मला वाटतं आपण याचे पण केळं तोडून घेऊ. घमीला आणतो का इकडं? हम्म आमचं ओमचं चाललंय केळी खायचं काम लगेच. इकडून तोडू लाग ना मला, चल ना. खाली खराब आहे का? मस्त केळ आहेत लय. अरे मी आता माझं हे आठच आठ दिवस पण नसतं आणि तेव्हा येऊन गेले रे इथं मी. मला कसं काय नाही जाणवलं एवढं केळ आहे. आणि माझं लक्ष होतं बरं का केळीवर. असं वाटतं अडचणीत माहीत नाही व्हायचं आपल्याला. हे जास्तच पिकलेत ना, फेकू नको ना, हळूच टाकणार आहे, खराब झालेले नको घेऊ. गळू राहिले ते आपोआप. केळी तोडून टाकावं लागेल बरं का आता.
हम्म.
दुसरं केळं येते मग. चला मस्त केळं निघाले आता. अडचणीत असल्यामुळे लक्षात नाही आलं आपल्या. घे का बरं उचलून दे माझ्याकडे. हे बघा एवढे केळं निघाले सगळे आता. आडवा काय
काय किती?
केळ आहे तर खिरे खायचे.
मला
<laughs> सगळे घडा झाडालाच सगळे घड झाडालाच पिकलेत.
मला ते
कसे पाठवून देऊ तुला? सगळी चिखल होऊन जाईल त्याच्या नगरपर्यंत दिवसपर्यंत सगळे पिकलेत. एक घड तर निम्मा गळून गेलाय.
मोबाईल तर पाहिजे.
चिप्स पिकल्याला केळाचे नसते होत बाई, चिप्स आहे ना कच्च्या केळाचे होत असते.
कच्चे केळे उरलेले ना तेवढे
उरलेच नाही, सगळं घड सगळे घड पिकले, एक घड तर निम्मा गळून गेलाय.
ती वाटून सगळ्याला.
वाटायची काय गरज आहे, आपले पोरं खाऊ राहिलेत. एक घड गळूनच गेला ना.
उरले सगळ्या ती वाटून सगळ्याला तेवढं तेवढं बाकीचे द्यायचं विचार. मम्मी काय म्हणतो?
<laughs> तुला ओमची कळ के केळ कळ केल्याशिवाय होत नाही. हा काय केळं खाल्ल्यावर चहा पिते, दूध नाही पित. नाही दूध तर दुधाला काही नाही होत ना, वशेट खाल्ल्यावर नाही दूध खावं. हम्म. नारळ सोलून आणले आमच्या पोराने बरं का, आता व्यवस्थित सोललेत. काय म्हणले?